नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत 41 चेस्टमध्ये मी कसा ब्लाऊज शिवला. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, मोठा ब्लाऊज असल्याच्या नंतर फिटिंग व्यवस्थित येईन का, गळा उतरण का? तर अजिबात असं काही होत नाही. मी जो हा तुम्हाला ब्लाऊज दाखवते, मी याचे सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, कटिंग व्हिडिओ. तर ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी जाऊन बघा. आणि खूप सुंदर असा हा ब्लाऊज फिटिंगला बसला आहे आणि त्याच कस्टमरने दोन ब्लाऊज टाकलेत. तर आपल्याला थोडंसं एका साईडने पॅच आला आहे, तर ते पाठीमागची साईड आहे, नॉर्मल आहे आणि तुम्ही पुढची बाजू पण फिनिशिंगसोबत पाहू शकता. तर कटोरीमध्ये 41 चेस्ट एकदम व्यवस्थित बसते आणि कुठंही गळा अजिबात उतरत नाही. आणि काय होतं, ज्यावेळेस मोठा ब्लाऊज असतो ना, तर आपल्याला हे माप आणि समोरचा गळा हा खूप महत्त्वाचा असतो, कारण उतरायला नको अजिबात. आणि तुम्ही क्रॉस पट्टीमध्ये बघू शकतात, अजिबात खालीवर किंवा कमी जास्त काहीच नाही. दोन्ही ब्लाऊज एवढं सुंदर फिटिंगला आलेत आणि त्याच कस्टमरने अजून जास्त ब्लाऊज टाकलेत. का सगळ्यात बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का मोठा ब्लाऊज असल्याच्या नंतर व्यवस्थित येईल का नाही येणार. तर तुम्ही याची फिटिंग पण बघा, जे मोंड्यामधली आता इथं जॉईंट आला आहे थोडासा आणि नंतर हा जो जॉईंट आहे तो बऱ्याच जणांकडून कमी जास्त होतो किंवा व्यवस्थित येत नाही, खालीवर होऊन जातो. तर आपल्याकडून अजिबात होत नाही. दोन्ही बाजूचं जर पाहिलं तर एकदम फिटिंग व्यवस्थित आली. कटिंगपासून फिटिंगपर्यंत ब्लाऊज एकदम सुंदर येतो. आता मी काय करते का, आपल्याला कटिंग स्टिचिंग व्हिडिओला वेळ नसतो, त्याच्यामुळे मी टाकत नाही, पण मग मला जेवढं शक्य होईल का मग ब्लाऊज झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवायला, त्यानुसार मी दाखवते. तर फ्रंट गळा पण एकदम गोल आला आहे. आपण त्याला अस्तरचा गोट लावला आहे, कस्टमरचं म्हणणं होतं आणि त्यांच्यानुसारच आपण हा ब्लाऊज शिवला आहे. तर आपण 41 42मध्ये ब्लाऊज कटिंग करू शकतात. कसा बदल करायचा किंवा फरक कसा आपण काढला पाहिजे, तर मी याच्यावर पण सविस्तर भरपूर माहिती सांगितली. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाऊन बघा. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.